अवसरी बुद्रुक येथील जागृत देवस्थान खंडेरायाची यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिशय उत्साहात व आनंदात संपन्न झाली. सकाळी 7 वाजता देवाचा अभिषेक संपन्न झाला. 9 ते 11 देवाची पारंपरिक पद्धतीने मिरवणूक व मांडव डहाळे संपन्न झाले. 11 वाजता सत्यनारायणाची महापूजा व जागरण गोंधळ संपन्न झाले. दुपारी 1 वाजता औदुंबरेश्वर प्रासादिक भजन मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाप्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी 6 वाजता देवाच्या पालखीची भव्य मिरवणूक फटाक्यांच्या आताशबाजी व सनई चौघड्यांच्या सुरात पारंपरिक पद्धतीने संपन्न झाली. हजारो भाविकांनी देवाच्या दर्शनाचा लाभ घेतला, अशी माहिती अवसरी बुद्रुक गावचे माजी उपसरपंच सचिन हिंगे, किशोर हिंगे, देवस्थान ट्रस्टचे संचालक निलेश हिंगे, ज्ञानेश्वर हिंगे, अरुण हिंगे, उमेश हिंगे, पोपट हिंगे यांनी दिली. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.